एका राजाच्या दरबारात एक वैद्य होता आणि एके वेळीच राजाची राणी आजारी पडली आणि मग त्या राणीला वैद्यांनी उपचार दरम्यान त्या तिला बरं केलं आणि मग राजाला फार आनंद झाला. राजांनी वैद्यांचं खूप कौतुक केलं, भर दरबारात त्यांना सन्मान दिला आणि मग रा वैद्यांनी राजांची भेट घेतली आणि असंच भेटीगाठी दरम्यान, सल्लामसलती दरम्यान त्यांनी राजांना सांगितलं की राजे साहेब, माझ्या एक मोठा भाऊ आहेत, तो तर माझ्यापेक्षा कमी किमतीत लोकांना बरं करतो, जे जे आजारी पडतात त्यांना बरं करतो. मग राजा म्हटला, "अरे वा, चांगली गोष्ट आहे." आणि मग नंतर तो वैद्य पुन्हा म्हणतो की माझा अजून मोठा भाऊ आहे, तो जर आरोग्य म्हणजे आजार माणूस पडू नये अशीच व्यवस्था निर्माण करू शकतो. मग तो म्हण तो राजा म्हटला, "अरे वा, चांगली गोष्ट आहे." म्हणजे सांगण्याचा असा उद्देश आहे की आपण आजारी पडूच नाही अशी आरोग्य व्यवस्था आपण नक्की बनवू शकतो. हे प्राचीन काळातल्या वैद्यांनीसुद्धा सांगितलं आहे. आणि तशी जर आपण उपाययोजना, आराखडा, विचार जर नियोजन कटिबद्ध जर आपण पद्धतीने आखलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे सांगून ठेवलं आहे की अशी व्यवस्था निर्माण करा की आरोग्य होणारच नाही. म्हणजे आपण नेहमी म्हणतो की माणसाने कोर्टाच्या पायऱ्या चढू नये, पण मला असंही वाटतं की माणसाने दवाखान्याच्या किंवा हॉस्पिटलच्या पायऱ्या चढणार चढण्याची वेळ येणार नाही याचीसुद्धा आपण काळजी घ्यायला हवी. आणि याची काळजी जेव्हाच घेता येईल तेव्हा आपण आपल्या आरोग्यावर लक्ष देऊ. आपलं आरोग्य तंदुरुस्त, निरोगी आणि सहनशील, सशक्त राहील तेव्हाच आपल्या भारताची आर्थिक स्थिती, सामाजिक स्थिती, व्यक्तिगत स्थिती, वैचारिक स्थिती, ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या व्यवस्थित सुधारण्याची शक्यता आहे. आणि महाराष्ट्र, आपला भारत एक आर्थिक सशक्त, कौशल्यवान आणि निरोगी भारत म्हणून आपण म्हणू शकतो. तोपर्यंत या गोष्टी फक्त दंतकथा म्हणूनच जमा राहतील. तर मग ते तुम्हाला ठरवायचं आहे की या दंतकथा म्हणून जमा ठेवायच्या आहेत की काहीतरी खूप मोठा आरोग्याचा चेहरा मोहराच बदलवून टाकून एक खूप मोठी विशाल क्रांती घडवायची आहे आणि नवीन्याची कास द्यायची आहे, नव नवनिर्माण घडवायचं आहे, हे आता तुम्हा सर्वांनाच ठरवायचं आहे.